आणि शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी आणि तिकडच्या विश्लेषकांशी तू संवाद साधतेस. असेच शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते Kalyan हून निघालेले आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Suresh kate यांनी. आपण बघूया.
Shinde गटाचा दसरा मेळावा जो आहे तो Goregaon येथे होणार आहे. आपण जर पाहिलं तर आता हे शिवसैनिक जे आहेत ते Kalyan वरून निघालेले आहेत आणि बसमधून हे सगळे निघालेले आहेत. शेकडोच्या संख्येने शिवसैनिक जे आहेत ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे विचार मांडण्यासाठी, ऐकण्यासाठी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आपल्यासोबत शहर प्रमुख आहेत Ravi patil, काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा विचार असणार आहे उपमुख्यमंत्र्यांचा?
तुम्ही पाहिलं असेल की गेल्या तीन वर्षामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर ती व्यक्ती दोन तास सुद्धा झोपलेली नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी Maharashtra च्या विकासाच्या दृष्टीने झपाट्याने या Maharashtra चा विकास करण्याचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक हिंदू बांधवाच्या मागे हा विचार घेऊन Eknath Shinde साहेब उभे आहेत. आणि आजही हे दसरा मेळाव्याच्या निमित्ताने सर्व शिवसैनिकांना विचारांचं सोनं लुटण्याची संधी आहे आणि या Maharashtra मध्ये आज Eknath Shinde साहेबांचं विचार घेऊन संपूर्ण Maharashtra मध्ये एक वेगळ्या प्रकारचं नवचैतन्य, स्फूर्ती आणि एक विचार घेऊन संपूर्ण Maharashtra मध्ये शिवसैनिक जाणार आहे आणि पुढील काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये तो विचार पूर्ण मतदारांपर्यंत एक सामाजिक विचार घेऊन लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
Suresh kate, Abp majha, Kalyan.